आज दिनांक 16 मार्च, वार शनिवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. किती हजार रुपये खात्यात जमा होणार आहे तेही पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की तुम्हाला रोजची रोज याच चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. आता मागण्या मान्य होईपर्यंत शेतकरी आंदोलन, शेतकरी संघटनांचा रामलीला मैदानावरील महापंचायत मेळाव्यात निर्धार. शेतकरी संघटनाचे दिल्लीत रामलीला मैदानावरती महापंचायतमध्ये आंदोलन जे आहे ते सुरूच आहे. सध्या जर पाहायला गेलं तर संयुक्त किसान मोर्चासह शेतकऱ्यांच्या 37 संघटनांनी या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे. 13 फेब्रुवारीपासून पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांनी शंभू सीमेवर ठाण मांडलेले होते. अशा प्रकारे आता शेतकऱ्यांनी जे आहे ते एक प्रकारचा निर्धार जे आहे ते घेतल्याचं आपल्याला पाहायला देखील मिळत आहे. सरकारने शेतकऱ्यांना 5,000 रुपये दरमहा द्यावेत, दिनकर पुरी यांची मागणी. सध्या पाहायला गेलं तर शेतकरी व सुशिक्षित बेरोजगार तरुणांना दर मासिक महिन्याला केंद्र सरकारने व राज्य सरकारने शेतकऱ्यांना जे आहे ते 5,000 रुपये प्रति महिना द्यावा. शेतकरी संघटनेचे युवा नेता सचिन दिनकरराव पुरी यांनी जे आहे ते 8 वर्षे लगातार निवेदनाद्वारे आंदोलन तसेच वेळोवेळी उपोषण करून जे आहे ते सरकारवर व राज्य सरकार यांच्या विरोधात वेळोवेळी आंदोलन सुरू ठेवलेले आहेत. सध्या पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने शेतकऱ्यांना दरमहा 500 रुपये, केंद्र सरकारचे 500 रुपये प्रति महिना असे जे आहे ते देण्यात यावे असे देखील त्यांचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच पदाधिकारी यांनी सरपंच तसेच ग्रामीण शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष यांना अध्यक्षतेखाली 8 वर्षे जे आहे ते असं काम केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आहे. आता सर्वात आधी कापूस नुकसानीची एक छोटीशी अपडेट पाहूयात, त्यानंतर खुश खबर पाहूयात. कापूस नुकसानीच्या त्या पूर्वसूचना गृहीत धरा, राज्य सरकारचे पीक विमा कंपन्यांना पत्राद्वारे सूचना. सध्या पाहायला गेलं तर कापूस नुकसानीचा चुकीचा पर्याय निवडणूक पूर्वसूचना देणाऱ्या शेतकऱ्यांचा दावा नाकारत जे आहे ते कंपन्यांनी पंचनामे केले नाहीत, पण या शेतकऱ्यांना राज्य सरकारने दिलासा दिलेला आहे. तसेच पाहायला गेलं तर राज्य शासनाने विमा कंपन्यांना दणका देत शेतकऱ्यांना दिलेल्या पूर्वसूचना ग्राह्य धरण्याच्या सूचना ज्या आहेत ते गुरुवारी शासनाने पत्राद्वारे जे आहे ते विमा कंपन्यांना दिलेल्या आहेत. सध्या पाहायला गेलं तर कृषी संचालक दिलीप झेंडे यांनी 9 पीक विमा कंपन्यांकडे काढलेल्या पत्रात म्हणाले की खरीप हंगाम 2023 मध्ये महिना अखेरीस व डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीस काही ठिकाणी अवकाळी पाऊस झालेला होता. विविध पिकांचे नुकसान देखील झाले, कापूस पिकाचे देखील नुकसान झालेले आहे असं जे आहे ते त्यांनी सांगितलेले देखील आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता शेतकऱ्यांना मदत जी आहे ती मिळणार आहे दुप्पट, 2 ऐवजी 3 हेक्टर मर्यादित. तर शेतकऱ्यांसाठी आता दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. पाहायलाच गेलं तर 2023 राज्य शासनाच्या शेतकऱ्यांना दिलासा आहे. अतिवृष्टीग्रस्तांना NDRFच्या मदतीपेक्षा दुप्पट मदत 2 ऐवजी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जे आहे ते पाहायला मिळणार आहे. जर पाहायला गेलं तर नोव्हेंबर व डिसेंबर 2023 मधील वेळोवेळी गारपीट व पाऊस यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी जे आहे ते अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात मदतीची घोषणा देखील केलेली आहे. नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर, कोकण, अमरावती, पुणे, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून मदतीचे प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. या शेतकऱ्यांना मदत व दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने देखील निधी वितरित करण्यास मान्यता देखील दिलेली आहे. त्यामुळे मराठवाडा, विदर्भ तर काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापूस दरात पुन्हा एकदा चांगली सुधारणा पाहायला गेलंच तर आज अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापूस दरामध्ये आपल्याला 200 रुपयांची सुधारणा पाहायला मिळत आहे. 1 ते 2 दिवसापूर्वी अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी 8,000 रुपयांचा बाजारभाव कापसाला मिळतानाच पाहायला मिळत होतं. तर आता पाहायला गेलं तर या ठिकाणी 8,275 रुपयांचा बाजारभाव मिळतानाच पाहायला मिळत आहे. म्हणजेच एकंदरीत परिस्थिती पाहिलं तर आज भरपूर ठिकाणी कापूस दरात सुधारणा होतानाच आपल्याला दिसून येत आहे. तसेच पुढील पावती जर आपण मानवत या ठिकाणची पाहायला गेलं तर मानवत या ठिकाणी कापसाचा दर 7,910 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे व 7,800 रुपयांचा देखील सरासरी बाजारभाव मिळतानाच आपल्याला पाहायला मिळत आहे. मानव त्या ठिकाणी जे आहे ते कापूस दरात आपल्याला सुधारणाच पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसापूर्वी जर पाहायला गेलं तर कापसाचे दर 6,900 ते 7,000 रुपयांच्या आसपास पाहायला मिळत होते. परंतु आता दिलासादायक बातमी म्हणजेच कापूस दरामध्ये 8,000 रुपयांपर्यंतची वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पुन्हा एक दिलासादायक बातमी आलेली आहे. ती बातमी पाहण्या अगोदर आपण लिंबाच्या दराबाबत एक छोटीशी अपडेट पाहूयात. सध्या पाहायला गेलं तर जळगाव ते भुसावळ लिंबूच्या बाजारभावात मोठी तेजी, आवक पाहायला मिळत आहे कमीच. उन्हाचा पारा वाढला व लिंबू महागला. राज्याच्या पाहायला गेलं तर आज जळगाव, छत्रपती संभाजीनगर, राहता, नाशिक, कल्याण, सोलापूर, अमरावती फळे आणि भाजीपाला, पुणे, मोशी, मुंबई, भुसावळ अशा एक यार्डात एकूण जे आहे ते 849 क्विंटल लिंबाची आवक झालेली होती. तर उन्हाचा पारा वाढल्याने राज्यामध्ये बहुतेक ठिकाणी लिंबूची मागणी ही अधिक होत आहे. मात्र बाजारपेठेतील आवक त्या तुलनेत कमीच असल्याने बाजार दरात तेजी बघण्यास मिळत आहे. अनेक शेतकऱ्यांकडे जिवंत पाणी साठे उपलब्ध नसल्याने त्यांच्याकडील लिंबू फळबागेस फळ नाही आहेत, हे देखील कमी आवक असण्याचे एक कारण आपल्याला पाहायला मिळू शकते. परंतु आता बाजारभावामध्ये अजून वाढ होईल असं जे आहे ते पाहायला मिळू शकतं असंही सांगण्यात येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. विभागीय आयुक्त अमरावती, नाशिक, पुणे, संभाजीनगर म्हणजे आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळणार आहे. आता कोणते शेतकरी आहेत ते एकदा पाहूयात. तर विभागीय आयुक्तांना पाहायला गेलं तर अमरावती विभाग आहे, नाशिक विभाग आहे, पुणे विभाग आहे, संभाजीनगर यांच्याकडून विविध नमुन्यात निधी मागणी प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. निश्चित केलेल्या दरानुसार शेती पिके व इतर नुकसानीसाठी एकूण जर आपण पाहायला गेलं तर 177 कोटी 80 लाख 61 हजार जे आहे ती इतका निधी जे आहे ते आपल्याला सोबतच्या पत्रात दर्शवल्यानुसार जिल्हानिहाय वितरित करण्यास शासनाची मंजुरी देखील दिलेली आहे. तसेच पाहायला गेलं तर कोकण व नागपूर विभागासाठी 27.18 कोटी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. त्यातली त्यात कोकणातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं एकूण आकडा नागपूर व कोकणासाठी तर 27.18 कोटीची मदत आहे व सगळ्या आपण महाराष्ट्रासाठी पाहायला गेलं तर 77,000 कोटी 80 लक्ष 61 हजार आकडा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे देखील वातावरण दिसून येत आहे. पावसाला पोषक हवामान, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी तापमान 39 अंशावर. सध्या पाहायला गेलं तर जे आहे ते सकाळी 8:30 वाजेपर्यंतच्या 24 तासातील राज्यामध्ये आपल्याला जे आहे ते चांगल्याच प्रमाणात तापमानात वाढ देखील पाहायला मिळालेली आहे. कमाल तापमानात वाढ झाल्याने राज्यात उन्हाच्या झळा देखील वाढू लागलेल्या आहेत. तसेच पाहायला गेलं तर विदर्भ, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी तापमान 39 अंशावर असल्याने उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे. राज्यात उन्हाची ताप कायमच राहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. विदर्भात पावसाला पोषक हवामान होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच पश्चिम बंगाल ते आंध्र प्रदेशच्या उत्तर किनाऱ्यापर्यंत तसेच पूर्व विदर्भापासून उत्तर तमिळनाडूपर्यंत हवेचे कमी दाबाचे पट्टे सक्रिय आहेत. त्यामुळे जे आहे ते आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळू शकतं. व शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर विदर्भातील एकदम पूर्वेकडील भागामध्ये आपल्याला जे आहे ते जास्तीत जास्त पाऊस पाहायला मिळू शकतो व नागपूर, भंडाराचा काय भाग असेल याही ठिकाणी आपल्याला जे आहे ते हलक्याशा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेती पिकांची काळजी घ्यावी.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला फायनान्स विषयी एक अपडेट पाहूयात शेअर बाजारासंदर्भात. आता स्टॉक मार्केट बाबत म्हणजे आता ट्रेडिंग ॲप हे अशा आपण जे आहे ते शेवटला एक बातमी देत असतो. शेअर बाजार सावरला तर निफ्टी 22,000 पातळीवर. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची स्थिती शेअर बाजारामध्ये आज पाहायला मिळालेली आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे देखील नाव कमेंट करून टाका, जेणेकरून प्रत्येक अपडेट जे आहे ते तुम्हाला जिल्ह्यावाईज ही देता येईल. धन्यवाद.